मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625. नील दाखला न दिल्यामुळं सचिवाला मारहाण केल्याची घटना घडली आहे. राहुरी तालुक्यातील मांजरी येथील विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे सचिव ज्ञानदेव लक्ष्मण विटनोर, वयवर्ष 45, राहणार मांजरी, हे नेहमीप्रमाणे त्यांचं कामकाज करत असताना काशीनाथ सखाहरी काळे, राहणार मांजरी, यांनी 12 डिसेंबर 2024ला सकाळी 11 वाजता सचिव ज्ञानदेव विटनोर यांना मांजरी सोसायटीमध्ये सोसायटीचा नील दाखला द्या असं म्हटलं. यावेळी ज्ञानदेव विटनोर यांनी काशीनाथ सखाहरी काळे यांना सांगितलं की तू सोसायटीमध्ये सभासद नाही, तुझे वडील आणि भाऊ सभासद आहेत, त्यांच्यावर सोसायटीचं कर्ज आहे, त्यामुळे तुला दाखला देता येणार नाही असं म्हटल्याचा राग आल्यामुळं आरोपी काशीनाथ सखाहरी काळे यांनी सचिव ज्ञानदेव लक्ष्मण विटनोर यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून गळा दाबून मारून टाकतो अशी धमकी दिली. तर खतावणी रजिस्टरचंही नुकसान केलंय, ऑफिसमधील संगणकाचं देखील नुकसान झालंय अशी फिर्याद ज्ञानदेव लक्ष्मण विटनोर यांनी दिली असून आरोपी काशीनाथ सखाहरी काळे यांच्या विरोधात राहुरी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस करतायत. तर या घटनेच्या निषेधार्थ राहुरी तालुक्यातील क्रांतीसूर्य गट सचिव संघटनेच्या वतीनं पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलं गेलंय. आरोपीला त्वरित अटक करून कारवाई करावी अशी मागणीही करण्यात आली आहे.
मांजरी कार्यकारी सहकारी सेवा संस्था मर्यादित मांजरी या संस्थेमध्ये मी सचिव या पदावर आहे. सदर एक आमच्या गावातील व्यक्ती सभासद नसताना, त्याचे नाव आहे काशीनाथ सखाहरी काळे, हा सभासद नसताना तो आमच्याकडे नील दाखला मागण्यासाठी आला. त्याला मी सांगितलं तू सभासद नाही तर ते त्याच्या वडिलांची बाकी मी म्हणलं बाकी असताना तुला नील दाखला देता येत नाही, कारखान्याचे वसूल सीजन आहे, मी तुला नील दाखला देतो पण खालील एक ओळ घालून एकत्रित कुटुंबात बाकी लिहून देतो असं म्हणतो. त्याला राग आला, ते बाहेर गेला आणि तिकडून आल्यानंतर त्यांनी डायरेक्ट माझा गळा आवळला आणि हाणायला लागला मला तो. आमचे कर्मचारी यांनी मध्यस्थी करून त्याला धरलं आणि सोडलं मग त्याला मग त्यांनी. आणि संगणकाचं कीबोर्ड फोडला, त्याच्यानंतर एक खतवणी फाडली, तक्ता एक फाडला.
आमचे सहकारी नामदेवभाऊ विटनोर यांच्यावर काल मांजरी विविध कार्यकारी सेवा संस्थेमध्ये एक सभासद नसताना एक एक सभासद नसताना तरुण आला आणि माझ्या वडिलाच्या नावाने नील दाखला असं म्हणून त्यांना मागणी केली. मागणी केली असता आमचे ज्ञानदेव भाऊ यांनी रीतसर त्यांना सांगितलं, तुम्ही सभासद नसून तुमच्या वडिलाकडे थकबाकी आहे, मी दाखला देतो, पण जसं असल दाखला नियमाप्रमाणे तसा थकबाकी म्हणून दाखला देतो. त्यांनी त्यांचं म्हणणं न ऐकता त्यांनी वैयक्तिक त्याचा कायदा हातात घेऊन त्यांनी त्यांच्यावर हिंसक हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये त्या संस्थेचं दप्तर, संगणक इत्यादी वस्तूंचं नुकसान करून त्यांनी दमबाजी करून त्यांना थोडी धक्काबुक्की करून धमकावलं. त्यांना कधी अशी परिस्थिती माहीत नसल्यामुळे ते घाबरून गेले आणि मला फोन केला व अशी अशी घटना घडली. मी म्हणलं आपण रीतसर पोलीस स्टेशनला जाऊ, पोलीस स्टेशनला तक्रार देऊ. काल आम्ही पोलीस स्टेशनला आलो, रीतसर तक्रार दिली. तिथून पोलीस साहेबांनी आम्हाला दवाखान्याचं पत्र दिलं. त्यांना दवाखान्यामध्ये नेऊन तिथं त्यांचं तपासणी करून त्यांना 1 तास 2 तासांनी सोडून देण्यात आलं. तर आमची अशी मागणी आहे, पुढं आता कारखान्याचं सीझन चालू, ऊसतोडी चालू आहेत, लोकांचे ऊस कारखान्याकडे जातात, ते वसुली यादी आम्ही बँकेकडे याच्या अगोदरच 2 महिन्यापूर्वी दिलेल्या असतात. बँकेचे अधिकारी आणि आम्ही वसुलीला गेल्यानंतर तिथं कपात होते. त्या कपातीवरून सध्या शासनाने जाहीर केलेलं आहे की कर्जमाफी होईल म्हणून. ती सभासद आणि आमच्यामध्ये थोडा ताळमेळ बसत नाही, तर ते कपातीचं धोरण सुद्धा शासनाने लवकरच जाहीर करावं आणि आमच्या ज्ञानदेव भाऊवर जो हल्ला झाला त्याचा आम्ही निषेधही नोंदवतो आणि जोपर्यंत त्या व्यक्तीला अटक होत नाही, कायदेशीर कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही कामकाज बंद करणार आहोत. आम्हाला योग्य तो न्याय मिळावा.
तर या निवेदनावर बाळासाहेब माळवदे, लक्ष्मण गोसावी, प्रकाश चव्हाण, दत्तात्रय गाडे, भारत ढोकणे, संजय निमसे, मच्छिंद्र कोळसे, अशोक निमसे यांसह अनेकांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.